नमस्कार. आजपासून आपण आठवड्यातून एकदा एक नवीन प्रकारचा व्हिडिओ बनवणार आहोत आणि त्या व्हिडिओचा विषय आणि नाव असणार आहे Mind talk. म्हणजे होतं बऱ्याच वेळेला असं की आपले जे काही विषय असतात ते विषयांबद्दल आपण बोलतो, जे काही उपाय आहेत किंवा ज्या संबंधित आपल्याला बोलायचं ते आपण बोलतो आपल्या इतर व्हिडिओमध्ये. पण अनेकांचे अनेक प्रश्न असतात की ज्या प्रश्नांची उत्तरं देता येत नाही किंवा मग तुम्हाला देखील ते प्रश्न पडलेले असतात किंवा आपण जनरल बोलणं होत नाही. कारण की होतं असं की अनेकांचं असं म्हणणं असतं की तुम्ही मुद्द्याचं बोला आणि विषय सोडून द्या म्हणून. पण बऱ्याच वेळेला आपले असे काही सबस्क्रायबर आहेत, व्ह्युअर्स आहेत, मेंबर्स आहेत की ज्यांना असं वाटतं की आपण इतर विषयांवर देखील बोललं पाहिजे किंवा मी जे काही माझं शिक्षण सुरू आहे किंवा जे काही आता इतर ॲक्टिव्हिटीज सुरू आहेत त्याविषयी देखील बोललं गेलं पाहिजे. तर यासाठी मला असं वाटतं की माझ्या मनातलं, तुमच्या मनातलं आपलं बोलणं जे आहे त्या बोलण्याला आपण म्हणूया Mind talk, म्हणजे मनातलं बोलणं. आणि हे मनातलं बोलणं याचा सेगमेंट जो आहे किंवा हा विषय जो आहे आपण आठवड्यातून एकदा घेऊन येणार आहोत. आणि मला पूर्ण खात्री आहे की आपल्या इतर व्हिडिओंप्रमाणे तुम्ही ह्या व्हिडिओचा देखील स्वीकार कराल आणि आपल्याला भरभरून तुम्ही यश नक्की देणार आहात या व्हिडिओला. तर आपले व्हिडिओ येत असतात ते अनेक विषय असतात आणि ह्या सगळ्या विषयांमध्ये मी काम केलेलं आहे. माझं नाव Dr.Nachiket Dixit आणि मी ठाण्याला राहतो आणि अनेक क्षेत्रामध्ये जेव्हा काम केलं गेलं त्यानंतर मला असं जाणवलं की आपण असे काही व्हिडिओ बनवू शकतो का, किंवा मला घरच्या लोकांनी आणि विशेष करून माझ्या भावांनी, दोघं भाऊ आहेत मला, जुळे आहेत दोघंजणं, दोघेही इंटेरियर डेकोरेटर आहेत, त्यांनी मला खूप जास्त फोर्स केला की दादा तू कर व्हिडिओ, आपण करूया म्हणून. आणि मी याच्या अगोदर प्रवचनं करायचो, म्हणजे मी शिक्षण घेत असताना देखील त्यानंतर देखील प्रवचनं करायचो आणि हे शिक्षण सगळं सुरूच आहे आजपर्यंत. पण प्रवचनं जी आहेत ती थोडी मध्ये गॅप पडला, कारण की मध्ये कोविड होतं आणि त्याच्या अगोदर झालं असं की भरपूर फिरणं व्हायचं आणि तेवढं शक्य व्हायचं नाही. मग माझं इतर कामं आणि प्रवचनाला व्याख्यानांना जो वेळ दिला जातो तो वेळ मिळायचा नाही, मग प्रवचन मी थांबवलं. पण ऑनलाईनच्या माध्यमातून जे काही बोलणं आहे, जे काही कोर्सेस आहेत किंवा जे काही सांगायचं आहे ते सुरूच आहे. आणि आत्ता आपण यूट्यूबच्या माध्यमातून गेले 2 वर्ष जे सलग भेटतो आहोत त्याच्या माध्यमातून देखील ह्या सगळ्या गोष्टी सुरू आहेत. फक्त मी एका ठिकाणी प्रवचन करतो, ते पण वर्षातून एकदा, आणि ते आहे ठाण्याला कौपिनेश्वर महादेवाचं मंदिर आहे, शंकराचं मंदिर आहे. आणि त्या ठिकाणी मला आठवत नाही मी किती वर्ष करतो आहे, पण 13-14 वर्ष नक्की झाली असतील की तिथे मी वर्षातून एकदा, तिथे अट अशी असते की एक पूर्ण महिना प्रवचन करायचं असतं. तर कधी श्रावण महिना, कधी अश्विन महिना असे महिने मला मिळतात आणि ह्या वेळेला मला आषाढ महिना मिळालेला आहे आणि त्यामुळे ते प्रवचन सुरू आहे आणि विषय आहे श्रीमद भागवत पुराण. तर मला असं वाटतं की सगळे प्रवचनं किंवा आपले हे जे विषय आहेत हे मॉडर्न पद्धतीने किंवा आधुनिक सगळ्या मुलांसमोर, सगळ्या तरुणांसमोर आणावेत यासाठी देखील आमचे प्रयत्न सुरू आहेत. आणि त्या विषयाच्या अनुसार किंवा त्या अनुषंगाने देखील आपण हे सगळे व्याख्यानं करत असतो ऑनलाईन, कारण की ऑफलाईनला वेळ देखील नाही आहे आणि तेवढं आता शक्य होत नाही. त्याचबरोबर माझ्या डोक्यामध्ये फार वर्षांपूर्वी एक संकल्पना होती आणि ती म्हणजे कायाकल्प चिकित्सा. म्हणजे एखाद्या व्यक्तीचं वय जर समजा 40 आहे तर आयुर्वेदामध्ये असं सांगितलं गेलं आहे की त्याचे जे काही आतलं शरीर आहे, बाहेरचं शरीर आहे, ते 40 वर्षाचं असता कामा नये, ते 30 वर्षाचं असलं पाहिजे किंवा दिसलं पाहिजे. आपल्याकडे थोडंसं उलट होतं की एखादा 40-45 वर्षाचा माणूस किंवा व्यक्ती जो आहे तो 50 वर्षाचा देखील दिसू शकतो, ती व्यक्ती जी आहे ती. तर यासाठी आपल्याकडे कायाकल्प चिकित्सा नावाचा एक खूप सुंदर उपाय सांगितला गेला आहे. त्याच्याविषयी देखील आपण व्हिडिओ येणाऱ्या काही महिन्यांमध्ये आपण नक्की बनवणार आहोत. तर हे शिकत असताना मला आधुनिक पद्धतीमध्ये अशा काही गोष्टी आहेत का, अँटी एजिंगसाठी असेल किंवा आपण जे सुंदर आहोत ते अजून सुंदर राहायला पाहिजे, दिसायला पाहिजे, असायला पाहिजे. आपण कसे दिसतो हे महत्त्वाचं नाही, आपण कसे असतो हे तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी एका इन्स्टिट्यूटमधून मी पोस्ट ग्रॅज्युएशन डिप्लोमा केला कॉस्मेटॉलॉजी आणि ट्रायकोलॉजी या विषयामध्ये, म्हणजे चेहरा आणि केस या संबंधीमध्ये. आणि त्याच्यातून मला भरपूर गोष्टी शिकायला मिळाल्या. कसं आहे की आपण आयुर्वेद किंवा आपले जे काही पारंपरिक गोष्टी आहेत त्या देखील स्वीकारतोच, त्याचा विचार देखील करतोच, पण जे आधुनिक तंत्रज्ञान आहे किंवा आधुनिक जे काही औषध उपचार आहे त्याचाही विचार किंबहुना त्याचा अभ्यास आपला असणं गरजेचं आहे. त्याला चौकस अभ्यास असं म्हणतो आपण. यासाठी मी हा कोर्स केला आणि मला खूप जास्त त्याचा बेनिफिट झाला. येणाऱ्या काही दिवसांमध्ये, महिन्यांमध्ये मी त्याविषयी देखील व्हिडिओ बनवणार आहोत आणि ज्यांना स्किनचे प्रॉब्लेम आहेत विशेष करून त्यांच्यासाठी आपल्याकडे व्हिडिओज येणार आहेत. केसांविषयी ज्यांच्या समस्या त्यांच्याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. तर हा सगळा प्रवास सुरू होताना आपण सर्वजण त्याचे साक्षीदार आहात. दिवसेंदिवस आपले सबस्क्रायबर देखील वाढत चाललेले आहेत, याचा देखील मला खूप जास्त आनंद आहे. ह्या सगळ्यांची सुरुवात जी झाली ती मुळातच मेडिटेशन या विषयाने झालेली होती आणि मला मेडिटेशनवरती प्रचंड विश्वास आहे, श्रद्धा आहे. कारण की आपलं शरीर, आपलं मन हे इतर वेळेला प्रचंड भरकटलेलं असतं. एका दिवसामध्ये आपण साधारणपणे 72 ते 75 हजार विचार एक सामान्य आपल्यासारखा माणूस करत असतो. पण जेव्हा आपण मेडिटेशन करतो, जेव्हा ध्यानधारणा करतो, त्यावेळेला हे विचार जे आहेत या विचारांचं प्रमाण हळूहळू हळूहळू कमी होत जातं. आणि हे विचार जर कमी झाले तर त्यानंतर आपलं कॉन्सन्ट्रेशन जास्त वाढत जातं. आपली क्रिएटिव्हिटी जी आहे, आपलं जे काही कामाचं स्वरूप जे आहे ते खूप चांगल्या पद्धतीने वाढतं आणि आपल्याला त्याचा खूप जास्त बेनिफिट होत असतो. तर मेडिटेशनची सुरुवात झाली आणि व्हिडिओ सुरुवातीचे आपण मेडिटेशनचे बनवले. त्याच्याही अगोदर मी जी व्याख्यानं करत होतो त्या व्याख्यानांचे अनेक व्हिडिओज जे ते अपलोड केले होते. पण सगळंच मिक्स होईल, सगळीच आपण काय म्हणूया आपण की सगळ्याच विषयांचा गोंधळ होईल, यासाठी आम्ही ते सगळे व्हिडिओ अनलिस्टेड केले आणि आत्ता जे आपण व्हिडिओ पाहत आहोत ते व्हिडिओ मात्र तुमच्यासमोर आपण सांगण्याचा, सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्याचबरोबर अजून एक छान अशी चांगली बातमी आहे माझ्या करिअरला घेऊन, ती तुम्हाला 24 तारखेनंतर सांगणार आहे मी काय आहे ते, आणि तीही ईश्वराच्या आशीर्वादाने एक चांगली मोठी अचिव्हमेंट आहे. तर मेडिटेशनच्या माध्यमातून ह्या गोष्टी सहज साध्य होतात. शालेय अवस्थेमध्ये असताना किंवा विद्यार्थी दशेमध्ये असताना, म्हणजे माणूस आयुष्यभर विद्यार्थी असतोच, पण शाळा किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी दशा मी म्हणतोय की मी खूप सामान्य किंवा खूप एव्हरेज विद्यार्थी होतो. पण मी जसं चांगलं वाचन देवाने करून घेतलं माझ्याकडून, आईवडिलांनी जे संस्कार दिले, आईवडिलांनी जे मला सांगितलं आणि त्यांचा शब्द मी मानत गेलो किंवा त्यांचा प्रत्येक शब्द मी ऐकत गेलो आईवडिलांचा आणि आईचा विशेष करून, तर त्यामुळे झालं असं की मला इथपर्यंतची प्रगती जी होते आहे, झालेली आहे, तर त्याचा मला खरंच एक आनंद मनामध्ये वाटतो. समाधान अजून नाही आहे, कारण की अजून भरपूर प्रगती व्हायची बाकी आहे, पण आनंद आहे मनामध्ये. आणि जेवढं आहे त्यामध्ये समाधानी देखील आहे की ठीक आहे, देवाने इथपर्यंत तरी आपल्याला आणलेलं आहे, इथला प्रवासही पुढचा तोच आपल्याला करून देणार आहे, याची पूर्ण खात्री मनामध्ये आहे. तर मेडिटेशनचे व्हिडिओ जेव्हा सुरू झाले त्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने प्रगती आपली सुरू झाली. आणि मला एक जाणवलं की मेडिटेशन हा आपल्या तुमच्या माझ्या जीवनाचा एक अविभाज्य घटक झाला पाहिजे. कारण की जगातले जेवढे म्हणून मोठे व्यक्ती आहेत, यशस्वी व्यक्ती आहेत, यांनी ध्यान केलेलं आहे, ध्यान करत आहेत. आणि ध्यानाविषयी भगवद्गीतेमध्ये असेल, भागवतामध्ये असेल किंवा आपल्या धर्मग्रंथांमध्ये असेल, भरभरून लिहिलं गेलेलं आहे. असं तुम्ही देखील ऐकलं असेल की ध्रुव बाळांनी 10,000 वर्ष तपश्चर्या केली किंवा कुठल्या राजाने, कुठल्या ऋषींनी 20,000 वर्ष तपश्चर्या केली. तर काय प्रकार आहे नक्की? तर प्रकार एवढाच आहे, 10,000 वर्ष, 20,000 वर्ष याचा अर्थ असा होतो की ती लोकं जी तपश्चर्या करतात, ज्या कॉन्सन्ट्रेशननी तपश्चर्या करतात, त्याच्या माध्यमातून त्या 10 वर्षामध्ये त्यांना 10,000 वर्षाचं फळ मिळत असतं. हे सोपं आणि साधं गणित आहे आणि समजण्यासाठी अतिशय योग्य गोष्ट आहे. कारण की आपण पण बघा ना की एखादा व्यक्ती जेव्हा 1 वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष प्रचंड मेहनत करतो आणि त्या व्यक्तीला सहज 1 कोटी 1.5 कोटी रुपये त्याला फायदा होतो. काही व्यक्ती वर्षानुवर्ष मेहनत करून देखील त्यांना तेवढा फायदा, लाभ होत नाही. तेव्हा आपण काय म्हणतो की याने 10 वर्षाचं काम एका वर्षामध्ये केलं, यांनी 25 वर्षाचं काम 2 वर्षामध्ये यांनी केलं आणि ती गोष्ट त्यांनी साध्य करून दाखवली. तेच ध्यानाचं आहे आणि तेच मेडिटेशनचं आहे. मग आपण जेव्हा मेडिटेशन करतो त्यावेळेला आपल्या शरीराची कार्यक्षमता ही वाढत जाते आणि हळूहळू हळूहळू आपण एक योग्य बनतो. आपल्याला ज्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे त्या क्षेत्रामध्ये आपण योग्य बनत जातो, त्या क्षेत्रामध्ये आपण मास्टर बनत जातो. हे लक्षात नेहमी ठेवा.
यासाठी माझा आग्रह असतो की दर काही व्हिडिओ झाले आपले की आपण मेडिटेशनचा एक तरी व्हिडिओ आपण बनवतो किंवा मन कसं आपल्याला कंट्रोल करता येईल याविषयी देखील आपण व्हिडिओ बनवत असतो. आपण संपूर्ण जो काही कोर्स आहे सप्तचक्रांचा तो आपण यूट्यूबवरती दिला, तरी देखील जे जिज्ञासू आपले फॅमिली मेंबर्स आहेत, आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांनी सांगितलं की हे आम्हाला अजून डिटेलमध्ये शिकता येईल का. मग त्यासाठी आपण तो कोर्स जो आहे तो आपण ऑनलाईन झूमच्या माध्यमातून आणला आणि जवळपास 5 दिवस हा कोर्स चालतो आणि नंतर 1 किंवा 2 सेशन 21 दिवसानंतर किंवा महिन्याभरानंतर होत असतात. आणि त्याच्या माध्यमातून देखील आपण हीलर कसं बनायचं, एखाद्याला हिलिंग कसं द्यायचं हे शिकवत असतो. आणि हा कोर्स इतका डिटेलमध्ये होत जातो हळूहळू की साधारणपणे आपण या 5 दिवसामध्ये 12 तास वगैरे एकत्र असतो, दररोजचे 2 तास, 2.5 तास, 3 तास. मग लास्ट एक सप्तचक्राचा कोर्स होता, मला चांगलं आठवतं की रात्री 8 वाजता कोर्स सुरू झाला आणि सगळ्यांचे प्रश्नांची उत्तर जोपर्यंत पूर्ण होत नाहीत देणं तोपर्यंत मी कोर्स बंद करत नाही. तर रात्री जवळपास 12:05 ते 12:10 झालेली होती, म्हणजे 4 तास आपण परमेश्वराच्या आशीर्वादाने आपण कोर्स कंडक्ट करत होतो, असंही होतं. तर त्यासाठी हा कोर्स अतिशय महत्त्वाचा आहे. तर 15 ते 19 जुलैच्या दरम्यान हा कोर्स आहे. जर कोणी उत्सुक असेल तर तुम्ही नक्की करा, कारण की हा कोर्स परत 2 महिन्यानंतर होणार आहे. पहिले आम्ही दर महिन्याला करायचो, पण आत्ता झालं असं की इतरही आपले कोर्सेस आहेत किंवा इतरही कामं खूप जास्त वाढलेले आहेत, त्यामुळे दर 2 महिन्यांनी किंवा 3 महिन्यांनी आपण सप्तचक्राचा कोर्स करणार आहोत आणि बाकीचे कोर्स आपण मध्ये मध्ये जे आहेत ते देखील करतो आणि त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला नक्की मिळत असते. मेडिटेशन अतिशय महत्त्वाचं आहे, त्याच्यामुळे आपलं मन, आपली बुद्धी, आपलं शरीर जे आहे ते अलाईन होतं, एकसारखा व्यवस्थित विचार करतं. नाहीतर होतं असं की शरीराला काहीतरी वेगळंच पाहिजे आहे, मन कुठेतरी भरकटतं आणि बुद्धी म्हणते की तुम्ही दोघंही माझं ऐकत नाही, मी काहीच करू शकत नाही आहे, आणि त्यावेळेला बुद्धी देखील हताश होते. तर मन, बुद्धी आणि शरीर म्हणजे मन, बुद्धी, देह आणि चित्त जे अंतःकरण चतुष्टय मानलं गेलं आहे, या चौघांनाही कंट्रोल करण्याचं काम कोण करतं तर ते मेडिटेशन करतं, ते ध्यान करतं. म्हणून प्रत्येकाने मेडिटेशन करावं आणि ध्यान करावं. भरपूर काही बोलण्यासारखं आहे. आठवड्यातून एक दिवस माझा विचार असा आहे की शनिवार किंवा रविवार, किंवा नाही जमलं त्या दिवशी शूट करायला किंवा तुमच्यापर्यंत पोहोचायला, तर पण नक्की आपण Mind talk नावाचा हे काही जो विषय आहे हा आपण घेऊन येणार आहोत. तुमच्या मनातले काही प्रश्न असतील ते देखील तुम्ही विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न मी नक्की करेलच. पण त्याचबरोबर खरंच मला खूप छान वाटते, खूप आनंद होतोय. जवळपास 80,000 सबस्क्रायबर आपले पूर्ण झालेले आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या आशीर्वादाने आपली घौडदौड जी आहे ती सुरू आहेच आणि ती अशीच राहणार आहे.
यासाठी आजपर्यंत जसं प्रेम केलं तसं प्रेम करत राहा. व्हिडिओ रेग्युलर येतीलच, पण त्याचबरोबर Mind talk हा पहिला आज एपिसोड आहे. असे अनेक एपिसोड आणण्याचा प्रयत्न आपण या सगळ्या माध्यमातून करणार आहोत. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमच्या काही मनातले प्रश्न असेल तर नक्की विचारा. तुम्ही जेवढे लाईक्स द्याल, जेवढे कमेंट तुम्ही कराल, तेवढं मला समजेल, तेवढा आमचा देखील हुरूप वाढतो आणि आम्हाला देखील अजून अजून नवीन नवीन विषय किंवा नवीन नवीन व्हिडिओ बनवायला आम्हाला देखील हुरूप येतो, आनंद वाटतो आणि त्या गोष्टी आपण तुमच्यासमोर घेऊन येत असतो. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. Mind talk व्हिडिओची जी काही लांबी आहे थोडीशी वाढणार आहे, कारण की ह्या मनातल्या गोष्टी आहेत आणि आपलं मन जे आहे ते भरपूर वेळेला बोलतं, छान छान बोलतं. यासाठी थोडा व्हिडिओची लांबी वाढणार आहे. तर जे आपले रेग्युलर व्ह्युअर्स आहेत, सबस्क्रायबर आहेत, त्यांना देखील हे सर्व पाहायला खूप जास्त मजा येणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, बिनधास्त राहा, आनंदी राहा. आणि एक सांगतो की जीवनातला प्रत्येक क्षण हा आनंदाने जगा. धन्यवाद.